यंदा नवरात्रीची सुरुवात सोमवारपासून होत असल्याने दुर्गादेवीचे आगमन हत्तीवरून होत आहे. हत्तीवर देवीचे आगमन होणे अत्यंत शुभ मानले जाते. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाच्या सणांपैकी एक असलेल्या शारदीय नवरात्रीला यंदा 22 सप्टेंबर 2025 पासून सुरुवात होणार आहे. हा उत्सव 10 दिवस चालणार असून 2 ऑक्टोबर रोजी विजयदशमीच्या दिवशी याची सांगता होईल. यंदा तृतीया तिथी 2 दिवस असल्याने नवरात्रीचा कालावधी वाढला आहे, ज्यामुळे भक्तांना देवीच्या उपासनेसाठी अधिक वेळ मिळणार आहे. नवरात्रीची सुरुवात ज्या दिवशी होते त्यानुसार देवीचे वाहन निश्चित होते. यंदा navratri सोमवारपासून सुरू होत आहे. देवीचे वाहन हत्ती असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हत्तीवर देवीचे आगमन हे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे देशात सुख, समृद्धी, शांतता आणि उत्तम पाऊस होण्याची शक्यता असते, ज्यामुळे शेती आणि अर्थव्यवस्थेला फायदा होतो. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे देवी दुर्गेचे आगमन आपल्याला काय संकेत देतात ते. शास्त्रात म्हटल्याप्रमाणे नवरात्रीच्या सुरुवातीच्या दिवशी देवी दुर्गा जर रविवारी किंवा सोमवारी आली तर तिचे वाहन हत्ती असते, जे पाऊस आणते. जर ती शनिवारी किंवा मंगळवारी आली तर राजा आणि सरकारला त्यांच्या पदावरून पायउतार व्हावे लागू शकते. जर ती गुरुवारी किंवा शुक्रवारी आली तर ती खटोल्यावर म्हणजेच खाटेवर येते, जी जीवितहानी आणि रक्तपात दर्शविते. जर ती बुधवारी आली तर देवी नौकेवर किंवा होडीतून येते आणि भक्तांना सर्व सिद्धी देते. तर आपण जाणून घेऊया देवीचे आगमनाबरोबरच देवीचे प्रस्थान काय संकेत देतात. शास्त्रात म्हटल्याप्रमाणे जर विजयदशमी रविवारी किंवा सोमवारी आली तर देवी दुर्गा म्हैशीवर बसून निघते, जी दुःख आणते. जर विजयदशमी शनिवारी किंवा मंगळवारी आली तर देवी कोंबडा वाहनावर बसून जाते, ज्यामुळे जनतेला त्रास आणि विनाश अनुभवायला मिळू शकतो. जर विजयदशमी बुधवारी किंवा शुक्रवारी आली तर देवी दुर्गा हत्तीवर बसून जाते, यामुळे देवी शुभ संकेत देते, उत्तम पाऊस होतो. जर विजयदशमी गुरुवारी आली तर ती मानवावर बसून निघते, जी सुख आणि शांती देते. तर अशा प्रकारे देवीचे आगमन आणि प्रस्थान ज्या ज्या वारी होते त्यानुसार आपल्याला त्याचे परिणाम दिसतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.